तुमचा माठ कितीही जुना असला तरी त्यामध्ये पाणी हे छान थंडगार होणारच, त्यासाठी एक उपाय सांगितला आहे. आणि जर तुम्ही नवीन माठ खरेदी करणार असणार तर कुठल्या रंगाचा माठ घ्यायचा, तर लाल किंवा काळा अशा दोन्हींपैकी एक कुठलाही माठ तुम्ही खरेदी करू शकतात. काळ्या रंगाचा माठ त्यामध्ये पाणी नैसर्गिकरित्या छान थंड होतं. तसेच लाल रंगाच्या माठामध्येही, लाल रंगाचा माठ हा वीट वीट जी असते ना आपली, विटांच्या मातीपासून हा बनवलेला असतो किंवा कोकणामध्ये लालसर माती येते त्यापासून हा माठ बनवलेला असतो. सुरुवातीला माठ घेताना त्याच्या आतमध्ये अशा पद्धतीने हात फिरव फिरवून बघायचा, रखरखीत असं लागला पाहिजे, जास्त गुळगुळीत लागायला लागायला नको. जर गुळगुळीत असेल माठ तर त्यामध्ये सिमेंट मिक्स केलं आहे असं समजावं, म्हणून हाताला असं रखरखीत लागलं की तो माठ तुम्ही खरेदी करू शकतात. आता मी सुरुवातीला थोडंसं पाणी टाकून माठ स्वच्छ धुवून घेतला. आणि जे पांढऱ्या रंगाचे माठ येतात ना ते चिनी मातीपासून बनवलेले असतात, त्यामुळे शक्यतो ते माठ खरेदी करायचे नाहीत. अशा पद्धतीचे लाल किंवा काळ्या रंगाचे माठ खरेदी करायचे. यामध्ये पाणी छान नैसर्गिकरित्या व्यवस्थित थंड होतं. आता मी इथे एक चमचाभर मीठ घेतलं आहे आणि नारळाची शेंडी घेतली आहे. नारळाच्या घासणीने आपल्याला हा माठ आता स्वच्छ करून घ्यायचा आहे. जर तुमच्याजवळ नारळाची शेंडी नसेल तर तुम्ही प्लास्टिकची साधी आपली घासणी वापरू शकता, तारेची घासणी वापरायची नाही. आता मीठ लावून आतमध्ये मी माठ स्वच्छ घासून घेतला. त्यानंतर बाहेरच्या बाजूने सुद्धा आपल्याला माठ घासून घ्यायचा आहे. मीठ लावूनच हलक्या हाताने घासायचा, जास्त जोर द्यायचा नाही. मे माठ अशा पद्धतीने घासून घेतल्यामुळे काय होतं, मिठामुळे त्याचे छिद्रे हे खुले होतात आणि त्यामुळे त्यातून पाणी हे छान पाझरतं आणि मस्त थंडगार असं याचं पाणी आपल्याला पिण्यासाठी तयार होतं. हे बघा, आता सर्व बाजूने मी इथे हा माठ घासून घेतला. आता पुन्हा एकदा पाणी टाकून मी तो स्वच्छ धुवून घेते. आधी छोट्या आकारामध्ये जे लाल रंगाचे मडके यायचे ना त्यामध्ये सुद्धा मस्त थंडगार असं पाणी होतं, त्यामुळेच मी आज लाल रंगाचा माठ खरेदी केला आहे. आता माठासोबतच मी त्यावरचं झाकणसुद्धा घेतलं आहे, तेही स्वच्छ करून घेते. आणि मिठामध्येच थोडीशी हळद टाकूनसुद्धा तुम्ही माठ स्वच्छ करून घेऊ शकता, पण हळद उपवासाला चालत नाही, त्यामुळे मी ते हळदीचा वापर केलेला नाही, कारण थोडेफार कण हळदीचे ह्या छिद्रांमध्ये जाऊन बसतील आणि आपण हे पाणी रोजच पितो, त्यामुळे मी ते हळदीचा वापर केलेला नाही. जर तुम्हाला हळद वापरायची असेल तर तुम्ही फक्त बाहेरच्या साईडने हळदीने सुद्धा माठ घासून घेऊ शकतात. एक तासासाठी तो उन्हामध्ये ठेवला, माठ व्यवस्थित सुकलाय. आणि अजून एक टीप सांगते, जेव्हा माठ खरेदी करणार तेव्हा तो अशा पद्धतीने वाजवून बघायचा, छान टपटपीत असा त्याचा आवाज आला पाहिजे. आता ज्यांचा माठ जुना आहे त्यांना ही प्रोसेस करायची. गॅस ऑन करायचा, माठ सुरुवातीला स्वच्छ मिठाने घासला, उन्हामध्ये सुकवून घेतला आणि त्यानंतर पूर्णपणे कोरडा झाल्यानंतर आता तो आपल्याला गॅसवर अशा पद्धतीने पकडायचा आहे आणि सर्व बाजूंनी तो तो गरम करून घ्यायचा आहे. माठ गरम करून घेतल्यामुळे काय होतं, त्याचे छिद्रे हे ओपन होतात आणि मस्त थंडगार असं यामध्ये पाणी राहतं.
ज्यांचा माठ जुना आहे त्यांनीच ही प्रोसेस करा. आणि आता माठ पूर्णपणे थंड झाल्यानंतर आता यामध्ये पुन्हा पाणी भरून ठेवायचं आहे. मी इथे साधंच पाणी इथे भरून ठेवते. एक दिवस आपल्याला हे पाणी फक्त असंच भरून ठेवायचं आहे, हे पाणी पिण्यासाठी वापरायचं नाही, कारण त्यामध्ये जो मातकट वास असतो ना मातीचा, तो जाण्यासाठी आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. आणि बाहेरच्या बाजूने सुद्धा आपल्याला या माठावर पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे माठ छान थंडगार, त्यामधलं पाणी व्यवस्थित नैसर्गिकरित्या थंड होईल. आता हे पाणी भरून आपल्याला माठ दहा ते बारा तास असंच ठेवायचं आहे. त्यामध्ये जे व झाकणावर सुद्धा पाणी टाकलं होतं त्यातलं पाणी इथे ट्रेमध्ये जमा झालं, ते मी इथे काढून घेतलं. आणि एक दहा तासानंतर आता मी इथे झाकण उघडून दाखवते. हे बघा, आता इथे पाणी आपलं थोडंसं कमी झालं आहे, एक दोन ते अडीच ग्लास पाणी कमी झालं आहे, म्हणजे हे पाणी इथे माठाला छान पाझरलं आहे. बघू शकता माठसुद्धा तुम्हाला ओलसर दिसत असेल आणि खाली जो ट्रे ठेवला आहे त्यामध्ये बऱ्यापैकी पाणी जमा झालं आहे. अशा पद्धतीने माठ व्यवस्थित पाझरला म्हणजे आपलं पाणी हे थंडगार झालं आहे असं समजावं. त्याची छिद्रही व्यवस्थित ओपन झाल्यामुळे मस्त थंडगार असं आपलं हे पाणी इथे तयार झालं आहे. आता पण हे पाणी आपल्याला इथे टाकून द्यायचं आहे आणि पुन्हा एकदा माठ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, म्हणजे जो मातीचा मातकट वास माठाला असतो ना तो निघून जाईल. माठ जड आहे, तो मला उचलणं शक्य नव्हतं म्हणून मी इथे बकेटमध्ये हे पाणी काढून घेतलं. बाकीचं आता थोडंसं पाणी माठामध्ये उरवलं आणि आता हात टाकून स्वच्छ खळखळून आपल्याला हा माठ धुवून घ्यायचा आहे. हे पाणी तुम्ही झाडांना वापरू शकता. आणि पुन्हा आता सेम प्रोसेस करायची. यामध्ये अजून दुसरं साधं पाणी माठामध्ये भरून ठेवा, एक दहा बारा तास तसंच ठेवा. पुन्हा ते पाणी टाकून द्या आणि त्यानंतर पिण्यायोग्य पाणी इथे भरायचं आहे. जे पाणी तुम्ही पिण्यासाठी घेता ते पाणी आता माठामध्ये आपल्याला भरायचं आहे. आणि एक पाच सहा तासानंतर बघा मस्त थंडगार असं पाणी पिण्यासाठी इथे तयार झालं आहे. मस्त असा माठ आपला आता उन्हाळ्यासाठी थंडगार पाणी पिण्यासाठी तयार झाला आहे. माहिती जरासुद्धा उपयुक्त वाटली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.